कुणबी दाखल्यांसंदर्भात सोयरे नेमके कोण याच्यावरून काल जरांगे आणि सरकारचं शिष्टमंडळ यांच्यामध्ये चर्चा झाली, पण चर्चा काही यशस्वी झाली नाही. आता आजच्या सभेमध्ये जरांगे या सगळ्यावरून नेमकं काय बोलणार याच्याकडे निश्चित सगळ्यांचं लक्ष आहे. आज परभणीच्या गंगाखेडमध्ये Manoj Jarange Patil यांची 3 वाजता सभा होणार आहे आणि या सभेत नेमकं Jarange Patil काय बोलतायत या सगळ्याचे अपडेट्स तुम्ही पुढारी न्यूजवर क्षणाक्षणाला बघणार आहात. 24 डिसेंबरची डेडलाईन दिलेली आहे Manoj Jarange Patil आणि या डेडलाईनवर Jarange Patil ठाम आहेत. तेव्हा आजच्या सभेमध्ये नेमकं ते काय म्हणतायत हे पाहावं लागेल. जरांगेंच्या या 3 सभा होणार आहेत. Manoj Jarange Patil यांच्या परभणीमध्ये या 3 सभा होतील आणि आता अवघे 48 तास उरलेले आहेत 24 डिसेंबरची डेडलाईन संपण्यासाठी. अक्षय मुंडेंकडून या सगळ्या संदर्भातले आणखी अपडेट्स आपल्याला घ्यायचे आहेत. अक्षय, कुठे कुठे नेमकी ही सभा होणार आहे Manoj Jarange पाटलांची आणि काय नेमकी त्याच्यासाठीची तयारी आहे?
मराठा आरक्षण योद्धा Manoj Jarange Patil यांची पहिली सभा परभणीच्या सेलू येथे होणार आहे. त्यांच्यावर 50 जेसीबी मधून या ठिकाणी फुलांची उधळण केली जाणार आहे. त्यानंतर दुसरी सभा जी आहे ते परभणीच्या सोनपेठ येथे होणार आहे. या ठिकाणी देखील Manoj Jarange Patil यांच्या सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. तर सर्वात मोठी जी सभा आहे ती परभणीच्या गंगाखेड येथे होणार आहे. गंगाखेडमध्ये मराठा समाज बांधव जवळपास 2 लाख संख्येने या सभेसाठी उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गंगाखेडमध्ये Manoj Jarange Patil यांच्या सभेची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे.
जी, धन्यवाद अक्षय दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. या संदर्भातले आणखी काही तपशील आपण बघतोय. Manoj Jarange Patil नेमकं काय म्हणाले? सरसकटला पर्याय म्हणून रक्तसंबंधातील सगळे सोयरे असं ठरलं होतं. रक्ताचे सगळे सोयरे हा शब्द आपण गृहीत धरतोय. सोयरे म्हणजे आपले व्याही. नोंदी असलेल्या संबंधित नातेवाईकांना रक्तातील सर्व सगळे सोयरे यांना प्रमाणपत्र मिळावं. वडिलांसह मामा, मावशी, आत्या यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळावा. वडिलांकडील रक्तवंशावळीतील लोकांनाच कुणबी जात दाखले दिले जाऊ शकतात असं गिरीश महाजनांनी त्यावर म्हटलंय. पत्नीच्या नावानं ओबीसी सर्टिफिकेट मिळत नाही. मी ओबीसी असेल तर माझा मुलगा, मुलगी, काका, पुतण्या, नातू, पणतू यांना प्रमाणपत्र मिळेल असं गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलंय. माझी पत्नी, तिचा भाऊ यांना ते सर्टिफिकेट लागू होत नाही, तसं सर्टिफिकेट मिळत नाही असंही महाजनांनी स्पष्ट केलंय.